नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा मोड सातत्याने बदलत आहे. राजकारणात काहीच अशक्य नाही असं म्हटलं जायचं, पण आता या उक्तीचा प्रत्येक अलीकडच्या वर्षात अख्ख्या महाराष्ट्राला येऊ लागलाय. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. सध्याच्या स्थितीत कोण कोणत्या पक्षाचा नेता आहे हेच कळायला मार्ग नाहीये. मागील काळापासून असे एक ना एक अनेक राजकीय भूकंप राज्याच्या जनतेने अनुभवले आहेत. आता आगामी काळात राजकारणात आणखी एक ट्विस्ट येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाकरे गटाचे sanjay raut यांच्या दाव्यानं तर पुन्हा खळबळ उडवून दिली आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना आज फुटणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. sanjay raut यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत मोठा दावा केला आहे. येत्या काही दिवसात शिंदेंची सेना भाजपात विलीन होईल असा दावा राऊतांनी केला आहे. शिंदे सेनेचा एक गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपामध्ये जाईल असंही राऊत म्हणाले. भाजप आणि एकनाथ शिंदे भविता भविष्यात एकत्रित राहू शकत नाही. एकनाथ शिंदे यांचे काम झाले आहे, आता त्यांचं स्वतःच स्वतःचं काम तमाम होणार आहे. त्यांना आणि त्यांच्या लोकांनाही हे माहीत आहे. त्यांचा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा एक मोठा गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजप भाजपात जाईल, हे स्टॅम्प पेपरवर लिहून सही करून देतो असं sanjay raut यांनी ठामपणे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.